वृत्त विभागातर्फे प्रस्तुत बुलढाणा जिल्ह्याचं वार्तापत्र. शिवाजी महाराज यांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ यांचा 12 जानेवारी हा जन्मदिवस. त्यांच्या 427व्या जयंतीनिमित्त बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथील जन्मस्थळी राजमाता जिजाऊ जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी केंद्रीय आयुष, आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते सूर्योदयाच्या वेळी शासकीय महापूजा करण्यात आली. पुरातत्व विभाग नागपूर, सिंदखेड राजा नगर परिषद आणि मराठा सेवा संघाच्या वतीनं आयोजित राजमाता जिजाऊ यांच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर, खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह मान्यवरांनी राजमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थळाचं दर्शन घेऊन अभिवादन केलं. राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीचं औचित्य साधून जिल्ह्यातील सिंदखेड राजा आणि चिखली तालुक्यातील सवणा इथं मोफत आरोग्य तपासणी आणि रोगनिदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या दोन्ही आरोग्य शिबिरांचं उद्घाटन केंद्रीय आयुष, आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते झालं. बुलढाणा जिल्ह्यात थंडीचा कडाका कायम असून वाढत्या थंडीमुळे सर्दी, खोकलासह श्वसनाचे आजार मोठ्या प्रमाणावर वाढल्याचं दिसून येत असल्यानं शासकीय रुग्णालयात उपचार घेणाऱ्या रुग्णांची गर्दी मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. त्याचबरोबर ढगाळ वातावरण असल्यानं मागील आठवड्यापासून शेतकऱ्यांच्या शेतातील तूर पिकावर पोखरणाऱ्या अळ्यांचं मोठ्या प्रमाणावर आक्रमण झालं आहे. शेतकऱ्यांच्या तुरीच्या उत्पादनात मोठी घट होत असल्याचं चित्र आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव, नांदुरा, शेगाव तालुक्यातील पूर्णा नदी काठच्या गावांमध्ये नागरिकांच्या डोक्यावरील केस गळतीचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढल्यानं आता ही रुग्णसंख्या 200च्या वर पोहोचली आहे. यामध्ये महिला, पुरुष आणि युवक यांचा मोठ्या प्रमाणावर समावेश आहे. दरम्यान घटनेची पाहणी करण्यासाठी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्यासह जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी या केशगळती बाधित गावांची पाहणी केली. त्यानंतर ICMRचे वैद्यकीय तज्ज्ञ आणि दिल्ली आणि चेन्नई येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या चमूनं त्याबाबत नमुने प्रयोगशाळेत पाठवले असून लवकरच याचा अहवाल स्पष्ट होऊन त्याबाबतची माहिती या गावांना देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2 अंतर्गत जिल्ह्यात 7 मेगावॅट क्षमता असलेला मेहकर तालुक्यातील बोरी सौर प्रकल्प कार्यान्वित करण्यात आला आहे. या प्रकल्पामुळे उखळी उपकेंद्राअंतर्गत 830 शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठ्याची सोय झाली आहे. पळशी बुद्रुक येथील 5 मेगावॅट सौर प्रकल्प सुरू झाल्यामुळे त्या प्रकल्पातून परिसरातील 700 शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळत असल्याची माहिती महावितरण प्रशासनानं दिली आहे. जिल्ह्यातील बोरी सौर प्रकल्प पूर्ण करण्याच्या दृष्टीनं जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्याकडून विशेष प्रयत्न करण्यात आले होते. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास CID मार्फत व्हावा आणि मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी जिल्ह्यात ग्रामीण भागातून आंदोलनं, मोर्चे, बंद पाळण्यात येत असून मराठा संघटनांच्या वतीनं याबाबत अधिकाऱ्यांना आपल्या मागण्यांची निवेदनं देण्यात आली आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील अंबाबरवा येथील अभयारण्यात विविध प्राणी आणि संग्रहालयातील आकर्षण असलेली ठिकाणं पाहण्यासाठी राज्यभरातून पर्यटक येत असल्यानं वन विभागाच्या वतीनं पर्यटकांना विविध सोयी उपलब्ध करून देण्यात येत आहेत. राष्ट्रीय युवा दिनानिमित्त 12 जानेवारी रोजी जिल्ह्यातील शेगाव इथं 108 सामूहिक सूर्यनमस्कारांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी स्वयंसेवी संस्था, नागरिक आणि विद्यार्थी सामूहिक सूर्यनमस्कार कार्यक्रमात स्वयंस्फूर्तीनं सहभागी झाले होते. क्रीडा युवक सेवा संचालनालय, जिल्हा क्रीडा अधिकारी आणि जिल्हा क्रीडा परिषद बुलढाणा, विविध संस्था, संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं सामूहिक सूर्यनमस्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. खाद्यप्रेमी अन्न सुरक्षा, स्वच्छता आणि पौष्टिक पदार्थांना प्राधान्य देत आहेत. त्यामुळे खाद्यपदार्थ विक्रेत्यांनी अन्न सुरक्षा आणि स्वच्छतेला प्राधान्य द्यावं, असं आवाहन केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केलं. भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण पश्चिम क्षेत्रामार्फत बुलढाणा शहरात 12 जानेवारी रोजी एका शाळेच्या सभागृहात संकल्प स्वच्छ आहार उपक्रमाअंतर्गत खाद्य विक्रेत्यांसाठी प्रशिक्षण जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. बुलढाणा जिल्ह्यात कामाच्या ठिकाणी महिलांच्या लैंगिक छळाला प्रतिबंध करण्यासाठी सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालयात, इतर खाजगी क्षेत्र कार्यालयात, सहकारी संस्था, शैक्षणिक आणि औद्योगिक कार्यालय इत्यादी संस्थांमध्ये 10 पेक्षा जास्त कर्मचारी असल्यास अंतर्गत तक्रार निवारण समिती गठीत करणं बंधनकारक केलं आहे. अंतर्गत समिती स्थापन न करणाऱ्या कार्यालयांचं लायसन्स रद्द किंवा व्यवसाय पुढे सुरू ठेवण्यास मज्जाव करण्यात येईल. या नियमांचं पालन बंधनकारक असल्यानं त्या आस्थापनांनी तात्काळ महिला तक्रार निवारण समिती स्थापन करावी, अशी सूचना देण्यात आली आहे. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत बुलढाणा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी सचिन ठाकरे. वाचक स्वरोता आभाराणी पटवर्धन.